लोकसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. सांगलीत उद्धव ठाकरे यांची त्यानिमित्तानं जाहीर सभा होत आहे. महाविकास आघाडीचं जागा वाटप अजूनही जरी जाहीर झालं नसलं तरी सांगलीत मात्र शिवसेनेनं लोकसभेसाठी जोरदार तयारी सुरू केलेली आहे. त्यांनी त्यांचा उमेदवार देखील जाहीर केलेला आहे. आज आपण त्यांच्याशीच याविषयी बोलूया. सर, कशी महा आपल्या जाहीर सभेची तयारी आहे?
जवळजवळ पन्नास हजार लोक बसतील अशी आज इथं व्यवस्था केलेली आहे, पण त्याच्याहून जास्त प्रेक्षक इथं, पब्लिक इथं येणार आहे.
पब्लिक
त्यामुळे आम्ही इमर्जन्सीसाठी काय करायचं ह्या सगळ्या गोष्टींवर विचार करून आज आम्ही जास्त पब्लिक झालं तर ते पडदे साईडला काढणे किंवा अशा अनेक गोष्टी आहेत जी प्रेक्षकांची कुठलीही गैरसोय होऊ नये अशा पद्धतीने आमचं नियोजन झालेलं आहे. आणि आजची सभा खरोखर भव्य दिव्य होणार, ना भूतो न भविष्य अशी सभा ही आजची साहेबांची पार पाडणार.
हां, ओके. महाविकास आघाडीचं अजून जागा वाटप झालेलं नाहीये, कारण
महाविकास आघाडीचा शिवसेना पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून आज माझी घोषणा होईल.
हं.
त्यासाठी हे जनसंवाद सभेच्या यात्रेच्या निमित्तानं उमेदवारीची घोषणा आणि प्रचाराचा शुभारंभ असे एका सभेत दोन तीन कार्यक्रम इथे होणार आहेत आज संध्याकाळी.
हं. अच्छा, पण ही जागा vishal patil म्हणजे काँग्रेस पण मागत आहे विशाल पाटलांच्यासाठी.
दोन संध्याकाळी सहा वाजेपर्यंत जर थांबला तर तुम्हाला सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील. मागणं त्यात काही गैर नाही मला वाटतं. मी ही इच्छा व्यक्त केली, त्यांनी ही इच्छा व्यक्त केलेली होती, पण आज उमेदवारीची घोषणा होते, त्यामुळे उमेदवारी हा विषय माझ्यासाठी राहिलेला नाही. मला पुढच्या दृष्टीनं प्रचार असेल किंवा आजची सभा असेल या गोष्टींवर माझा जास्त फोकस आहे.
काल तुम्ही असं वक्तव्य केलं होतं की जर महाविकास आघाडीनं विशाल पाटलांना दिली उमेदवारी तर मी मी त्यांच्या पाठीशी राहील.
नक्की महाविकास
नाही, तुम्हाला आता मिळते आहे, vishal patil तुमच्या पाठीशी राहतील याची तुम्हाला काही खात्री वाटते आहे?
त्यांनी महाविकास आघाडी म्हणून त्यांनी माझ्या पाठीशी राहावं असं मला मनापासून वाटतंय.
हां.
कारण ह्याच्या पाठीमागचा इतिहास बघितला किंवा महाविकास आघाडी म्हणून जे सर्वांनी मिळून एकत्र काम करण्याचं ठरलेलं आहे वरिष्ठ लेवलला, तो विचार केला तर आज हे वरचे जे नियम आहेत ते खाली पण लागू होत आहेत. त्यामुळे ते सर्वांनी मिळून एकत्र काम केलं पाहिजे सगळ्यांनी.
कोल्हापूरची सीट शाहू महाराजांच्यासाठी शिवसेनेने सोडली, त्या बदल्यात सांगलीची सीट मागितलेली आहे. पुढे काय याच्यामध्ये होईल असं वाटतं?
ते आता वरिष्ठ लेवलचा मॅडम विषय आहे, त्यामुळे त्याविषयी मी आता तिथल्या गोष्टी छोटा कार्यकर्ता आहे, जे आज एका शेतकऱ्याच्या मुलाला महाविकास आघाडीतून लोकसभेची उमेदवारी घोषित होणार आहे आज, त्यामुळे हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि हे मी मोठं आव्हान ते शंभर टक्के मी पेलणार आहे, लढणार आहे आणि जिंकणार आहे.
तुमची काय काय तयारी आहे लोकसभेत, लोकसभा ही जिंकण्यासाठी?
लोकसभाच्या निमित्तानं मी गेली दोन वर्षे झालं मतदारसंघातली प्रत्येक गावामध्ये जाऊन सामाजिक उपक्रम उपक्रमाच्या माध्यमातून जनतेशी संवाद साधला. सामाजिक उपक्रमामध्ये बैलगाडी गोवंश संवर्धन म्हणून जो आम्ही विषय घेतला फाउंडेशनने, बैलगाडी स्पर्धा, तो आम्ही यशस्वीरित्या पार पाडला. परत आर्मीसाठी रक्तदान असेल, सांगली जिल्ह्यातली जय हिंद महारक्तदान यात्रा असेल किंवा क्रीडा क्षेत्रातले अनेक विषय असतील, असे अनेक विषय घेऊन मी जनतेसमोर गेलो आणि खरोखर जनतेनं उत्स्फूर्त प्रतिसाद दिला या गोष्टीला की आज काही पाठिंबा नसताना, कुठलंही राजकीय पाठीमागं बॅकग्राऊंड नसताना, कुठल्याही मोठ्या एखाद्या संस्थेचं पाठबळ नसताना आज हे एवढं जर काम करू शकत असेल तर येणाऱ्या काळामध्ये जर लोकसभेवर आपण ह्या एका शेतकऱ्याच्या मुलाला जर पाठवलं तर खरोखर जिल्ह्याच्या विकासाला कुठंही थांबणार नाही, चालना मिळेल, असे सर्वांनी विश्वास व्यक्त केला. आणि मग नंतर मग मी इच्छा व्यक्त केली की मला लोकसभा उमेदवारी करणार म्हणून.
लोकसभेचे उमेदवार चंद्रहार पाटील. कॅमेरामन जमीर सोबत स्वाती चिखलीकर, Mumbai Tak, सांगली.